धारणी शहराच्या मध्यवर्ती जयस्तंभ चौकात स्वच्छतेचा बोजबारा उडल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं आहे. टंट्या मामा भील, रेगा कोरकू आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेसमोर प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या आणि घाण साचलेली दिसत आहे. नगरपंचायतीने लाखो कोट्यवधी रुपये खर्चून सौंदर्यीकरणाच्या नावाखाली केलेले काम प्रत्यक्षात फसलेले दिसतंय. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते संदीप टोटे आणि नरेश नरकांडे यांनी पाहणी करून नगरपालिकेच्या निष्काळजीपणावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील नागरिकांच्या भावना दुखावणाऱ्या या दुर्लक्षामुळे प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
आणि आजूबाजूला पसरलेली घाण हे दृश्य केवळ प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं प्रतीक आहे, तर आदिवासी महानायकांचा अपमान असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. संदीप टोटे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की नगरपंचायत कार्यालयाने तातडीने लक्ष घालून परिसर स्वच्छ ठेवावा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा इशारा देऊ.
त्याच्यानंतर खतम आहे.
जयस्तंभ चौक ते धारणी शहराचं प्रवेशद्वार आहे. या चौकात दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी आणि पर्यटक ये जा करतात, पण स्वच्छतेअभावी चौकांचे सौंदर्य हरवले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन स्वच्छतेची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली आहे.
थांबा लागेल की लगेच
जय जोहार, जय आदिवासी। मैं जयस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष है। यहाँ पे जब हमारे 1857 के इतिहास हमारे रेंगा कोरकू, बिरसा मुंडा, टंट्या मामा, इन्होंने अंग्रेजी हुकूमत को हिला डाल के एक जल जंगल जमीन बचा है। मिलघाट के ऐसे जगह पे जो स्थानिक जगह में अतिक्रमण बैठा है, इनको तत्काल निकाले जाए। मैं शासन प्रशासन से निवेदन करूंगा, इनको कहीं और कहीं जगह दीजिए। यहाँ पे रात को दारू, सिगरेट, बीड़ी पीने वाले यहाँ पे रहते हैं और यहाँ के कचरा बहुत बड़ा गंदगी फैलाया गया है। ये मटकी गिटकी अतिक्रमण तत्काल आज के समय में निकालने का आदेश दीजिए, नहीं तो हम खुद निकालेगा, इसका जिम्मेदार शासन प्रशासन रहेगा। चौक का ये देखो, कुर्सिया के ये हाल कर रहा है, क्या कर रहा है ये? ये यहाँ पे बुजुर्ग लोगों को बैठने के लिए आराम से यहाँ पे आने के बाद बोलता है ये हमारा गिराक आया क्या नाश्ते वाले को खाने के लिए।
ये दारू के
ये देखो दारू ऐसा काम कर रहा है। शासन प्रशासन से अपील करता हूँ, इनको तत्काल ये करें।
धारणीच्या जयस्तंभ चौकात जिथे आदिवासी समाजाचे प्रेरणास्थान टंट्या मामा भील, रेंगा कोरकू आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा उभ्या आहेत, तिथेच अस्वच्छतेचं साम्राज्य हे अत्यंत दुर्दैवी वास्तव आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला असून सामाजिक कार्यकर्त्यांनी नगरपंचायतीला तात्काळ सुधारात्मक पावले उचलण्याची मागणी केली आहे. citynews आपल्या पुढच्या भागात या प्रकरणाचा पाठपुरावा करून जबाबदार अधिकाऱ्यांची भूमिका समोर आणणार आहे.